नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो होतो मडकीजांब येथे. तर येथील शेतकऱ्यांनी आपल्या टोमॅटोच्या शेतीमध्ये अ, फेबिऑन हे सायंट केमिकलचं फेबिऑन हे वापरलं होतं. तर त्यांना कसे रिझल्ट आले आणि ते कोणत्या स्टेजला वापरलं गेलं पाहिजे हे आपण त्यांच्या मनोगतातून अ, जाणून घेऊ. तर नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. गणेश बाळासाहेब बोराडे.
तर अ, तुम्ही सायंट केमिकलचं फेबिऑन अ, वापरलं होतं, कोणत्या स्टेजला वापरलं होतं
हो. एक महिन्या झाल्याचं.
आणि कसं काय रिझल्ट आले?
रिझल्ट छान वाटले. कलर, पत्ती पत्ती पण रुंद झाली आहे, एकदम व्यवस्थित आहे त्याची.
अजून कोणत्या स्टेजला वापरलं गेलं पाहिजे?
पन्नास दिवसात.
अ, फेबिऑन हे तुम्ही किती दिवसापासून वापरताय?
सहा वर्षापासून.
तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याकडे फुटवा होत नसेल, पिकामध्ये कलर येत नसेल, वाढ होत होत नसेल, तर अशा वेळेस तुम्हाला सायंट केमिकलचा फेबिऑन हे एकरी एक लिटर वापरायचं आहे. साधारणतः तीस दिवसाच्या आत याचा एक डोस घ्यायचा आहे.
गेलाच पाहिजे. हो.
नंतर चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर एक डोस घ्यायला पाहिजे. लागेल तेवढी फुलकळी लागेल आणि फुटवा पण चांगला होईल. तर आपल्याकडे टोमॅटोची शेती असेल तर हे प्रोडक्ट तुम्ही वापरायचे आहे. धन्यवाद. धन्यवाद.